घरात पडून असलेल्या एका हिरव्या ब्लाऊज पीसचा मस्त आज उपयोग केला आहे आणि त्याचं सुंदर असं तोरण केलं आहे, आंब्याच्या पानाचं तोरण. ते सुद्धा सगळं हातावर केलं आहे बरं का, शिलाई मशीनचा अजिबात वापर केलेला नाही आहे. किती सुंदर दिसते, वाटते तरी का बघा. याच्यासाठी काय केलं आहे, पानाचा आकार कट करून घेतला एका पुठ्ठ्यावर आणि काय केले, तो पुठ्ठा कट करायचा आहे आणि अस्तरवर ठेवून आपल्याला या साईजची 7 पानं कट करून घ्यायची आहेत अस्तरची. आता अस्तरची पानं कट झाल्यानंतर पेपर कॅनव्हासवर ठेवून तीसुद्धा मी प्रेस केली आणि तीसुद्धा 7 पानं आपण काय करायची, कट करून घ्यायची. याच्यानंतर काय करायचं आहे की ही 7 पानं आहेत तशीच सेम आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज पीसची कट करून घ्यायची. हा जो ब्लाऊज पीस की ज्याचा खरंच ब्लाऊज शिवता येत नव्हता त्याचा असा योग्य वापर केला आहे. आता काय करायचं आहे, 2 पानं म्हणजे अस्तरवालं आणि आपलं ब्लाऊज पीसचं एकावर एक ठेवायचं आहे. सरळ बाजू आतल्या साईडला जाऊ देत आणि उलट बाजू बाहेर राहायला पाहिजे, कारण आपल्याला हे दुमडायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, सुई आणि त्याच्यात दोरा ओला आहे, 2 पदरी घेतले, जे मशीनवर आपण दोरा वापरतो ना तोच घेतला आहे, हिरव्या रंगाचा दोरा आहे. आणि जवळजवळ टाके घालत आपण जायचं आहे, जसं मशीनवर टीप मारतो ना, फक्त जवळजवळ घाला शक्यतो. आणि अशा प्रकारे काय करायचं आहे, एक साईड आपण वरपर्यंत पूर्ण विणून घ्यायची. चला आता ही साईड आपण पूर्ण करून घेऊया. ज्यांना शिलाई मशीन येत नाही त्यांच्यासाठी अतिशय सुंदर असं हे पर्याय आहे, कारण सगळ्यांनाच शिलाई मशीन चालवायला येत नाही. आता काय करायचं आहे बघा, कॉर्नरला जेव्हा आपण येऊ तेव्हा काय करायचं आहे, परत तिथनं जवळनंच आपल्याला सुई काढायची आहे आणि परत तिरका टाका घालायचा आहे, म्हणजे आपला कॉर्नर बऱ्यापैकी व्यवस्थित येणार आहे. आणि परत आता काय करायचं आहे, पुढंपर्यंत आपण टाके घालून घेणार आहोत. आता काय झालं, इथंपर्यंत झालं. आता काय करायचं, इथं पक्कं करायचं, दोन्ही साईडला हे पक्कं व्हायला पाहिजे, कारण आपल्याला काय करायचं आहे, हे दुमडून घ्यायचं आहे, सॉरी उलटवून घ्यायचं आहे आता, त्यामुळे ते पक्कं करा या साईडनं आणि त्या साईडनं. आणि मधली जी इथली भाग आहे तिथनं आपल्याला आता काय करायचं आहे, दुमडून घ्यायचं आहे. एक्सेस भाग कट करून टाकायचा आहे.
आणि आता काय करायचं आहे, दुमडून आपल्याला पान घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे, सुलटवून घ्यायचं आहे ते, म्हणजेच उलटवून सॉरी घ्यायचं आहे आणि छान सगळीकडनं नख मारून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपला छान पानाचा शेप तयार होणार आहे. आणि अशा प्रकारे आपण काय करायचं आहे, सगळी पानं उलटवून घ्यायची आहेत शिवून. आता मशीनवर जर केलं तर खूप फास्ट होतं, पण ज्यांना नाही येत त्यांना असा 1 ते 2 दिवस आपल्याला लागतील हे पूर्ण तोरण करायला. एक दिवस असं हातानं सगळीकडे टीप मारून घ्या आणि उलटवून घ्या. आता जे खालचा भाग आहे ना तो आता व्यवस्थित परत आपण तो तिथं टाके घालून घेणार आहोत फिनिशिंगसाठी. अशा प्रकारे सगळी पानं आपण पूर्ण करून घ्यायची आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, एक सुंदरशी लेस त्याला लावून घ्यायची आहे. आता काय करायचं, सगळी पानं अशी करून घ्यायची. अशी छोटीशी छानशी लेस घेतली आहे, ती सुद्धा आता आपल्याला काय करायची आहे, हातावरच लावून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे की लेस च्या रंगाचा साधारण दोरा वापरायचा आहे, हिरवा दोरा नाही वापरायचा, म्हणजे मॅचिंग त्याला थोडा होईल, म्हणजे ते दिसताना सुद्धा चांगलं दिसेल. तो सुद्धा मी 2 पदरीच दोरा वापरते आहे, म्हणजे व्यवस्थित हे व्हायला की अगदी नाजूक नको व्हायला. आणि अशा प्रकारे परत त्याच्यावर धाव दोरासारखं घालत जायचं आहे आणि पूर्ण आपल्या पानाला लावून घ्यायची आहे लेस. बरोबर कॉर्नरला व्यवस्थित दुमडवून घ्यायची आहे, म्हणजे ती उलटी होणार नाही लेस, याची काळजी घ्यायची. आणि तिथं व्यवस्थित परत दोनदा काय करायचं, टाके घालायचे पक्कं व्हायसाठी. कॉर्नर आहे व्यवस्थित छान दिसावं याच्यासाठी काय करायचं, व्यवस्थित कॉर्नर तो काढून घ्यायचा आहे लेसचा सुद्धा. आणि दोनदा तीनदा छान टाके घालायचे आणि मग पुढं आपल्याला लेस पूर्ण लावून घ्यायची आहे. आणि आता अशा प्रकारे सगळी लेस आपण लावून घेऊया. आता कॉर्नर परत शेवट एंड करताना जरा थोडा जास्त लेस घ्यायची, ती उलटी दुमडवायची आतमध्ये आणि व्यवस्थित परत काय करायचं आहे, तिथं छान व्यवस्थित पक्के टाके घालून घ्यायचे आहेत की असं ते एकसारखं दिसेल. हे खूप महत्त्वाचं आहे हातावर करताना. किती छान झाले बघा, वाटतंय का हातावर आपण केले. अशा प्रकारे सगळी पानं आपण काय करायची आहेत, करून घ्यायची आहेत. आता काय करायचं आहे, ह्याला छान दिसेल याच्यासाठी तुमच्याकडं जे काही तुम्हाला डेकोरेशन करायचं आहे त्या पानाला, असं ठेवलं तरी सुंदर दिसतं. एखादी घंटी लावा, 2 मोती लावा, तुम्हाला जे आवडेल तसं तुम्ही त्याला करू शकता. असं जरी ठेवलं तरी खूप सुंदर दिसतंय पान.
आता मी काय केले आहे, एक छान घंटी, 2-3 मोती असे खाली लावून घेणार आहे आणि वर तर आपल्याला काय करायचं आहे, पान लावूनच घ्यायचं आहे. आता वर हे मी केलं आहे, पण ते काय करायचं आहे हे मी असं करून बघितलं, असं केलं तर कसं दिसेल. अशा प्रकारे आपण खाली मोती आणि घंटा लावून घेतली आहे. आता माझ्याकडं काय होते, थोडेफार स्टार बीर असे होते, तर एका पर्सचेच होते ते पडलेले, ते काढून मी सगळे छान बरणीत भरून ठेवले होते. त्याचा पण रियूज इथं आपण करतोय. की ती जी पर्स होती ना त्याचं सगळं सुटत गेलं होतं, एक छान पर्स होती आणि त्याला पण काय करायचं, एक छान टाका घालून घ्यायचा आहे, बरोबर मध्ये लावून घेतलेलं आहे. तुम्हाला जे आवडेल, जे जसं छान वाटेल तसं तुम्ही करा. तिथं आता पक्के करून घेतले, पानं अशी तयार केली, वरचं मी ते काढले. आता ह्याच्यासाठी काय झालं होतं, मी खूप पर्याय बघितले, हातानं शिवायला खूप वेळ जातो, म्हणून मग मी काय केलं तर अशी सुंदर रेडीमेडच लेस आणली, म्हणजे आपले थोडे कष्ट कमी होतील, नाहीतर खूप हातानं करायला थकून गेलो असतो. त्यामुळे अशी रेडीमेड लेस आणली, बरोबर आपण जी चौकट आहे त्याचं माप घेतलेलं आहे, तशी कट केली आणि आता काय केलेलं आहे, त्याचे जे कॉर्नर कडेचे आहेत ना ते आत आपण आता परत दुमडून घ्यायचे, दोनदा दुमडायचे, म्हणजे त्याचं फिनिशिंग सुंदर दिसेल. सुई दोऱ्यानंच आपण छान त्याला टाके मारून घ्यायचेत, दोन्ही साईडनं व्यवस्थित बंद करून घ्यायचेत, म्हणजे त्याची सुतं बितं निघणार नाहीत. जेवढं व्यवस्थित फिनिशिंगनं काम करता येईल तेवढं आपल्याला इथं करायचं आहे, कारण आपण शिलाई मशीनचा कुठेही वापर करणार नाही. अशा प्रकारे दुसऱ्या साईडला सुद्धा काय केलंय, दुमडून टाके मारून घेतलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता काय करायचं आहे, हे तर झालेलं आहे, आता आपल्याला पानं त्याला जोडून घ्यायची आहेत. आता ह्याचा काय केला, पहिला मध्य काढून घ्यायचा आहे, तिथं खूण करून घ्या आणि पानाचा मध्य काढा, त्यालाही खूण करा आणि बरोबर मध्ये पान जोडून त्यालाही टाके मारून घ्यायचेत, असे जोडून टाकायचेत. मशीन असतं तर 2 मिनिटं टीप झाली असती, पण आपण आता हे हातानं करतोय. तर मी काय केलं, मधनं सुरुवात केली आहे, म्हणजे व्यवस्थित दोन्ही साईडनं बसेल. एक साईडला जायचं टाके घालत, ते फिनिशिंग पूर्ण खालीपर्यंत झालं, खाली 2-3 टाके व्यवस्थित मारायचे, परत वर जायचं आणि दुसऱ्या साईडनं परत जोडत जायचं, म्हणजे ते पान सरळ लागेल. एक साईडनं सुरुवात केली तर वर खाली पानाचं जायची शक्यता असते. त्यामुळं अशा प्रकारे काय केलं मी, छान ते पान दोन्ही साईडनं, आता इकडनं इकडं आले, खालनं परत वर आले आणि इकडनं आता त्या साईडचं पान जोडून घेणार.
आणि अशा प्रकारे आपण काय करायचे, सगळी पानं लावून घ्यायचे. स्वतःच्या हातानं केलेल्या काही वस्तूंना ना एक वेगळाच आनंद असतो आपल्याला आणि अशा सणावारी असं छान काहीतरी वस्तू केली तर आणि खूप आपल्याला आनंद होतो. आता ह्याचा परत मध्य काढायचा, त्याला पान लावायचं, परत त्या दोन्हीचा मध्य काढा, त्याला पान लावा आणि अशा प्रकारे आपलं सुंदरसं तोरण इथं तयार झालेलं आहे. बघा, शिलाई मशीन नाही म्हणून मला काय करता येत नाही. तर चला मग आता काय करा, घरात राहिलेल्या वस्तूंचा योग्य वापर करा आणि अशा सुंदर सुंदर वस्तू तयार करा. आपल्याला कुठं ते बाहेर विकायचे आहेत, आपण आपल्या घरालाच लावायचे आहेत. आता काय केलं, साईडला मी रेशीम होतं माझ्याकडं, नसेल तर तुम्ही दोरा हे करा एक 5-6 पदरी आणि त्याला असं घालून गाठ मारून टाका की साईडला अडकवायला. चला आता मस्त आपलं तोरण तयार आहे आणि आपण आपल्या चौकटीला लावून घेणार आहोत. चला, हातावर विणलेलं हे आंब्याच्या पानाचं तोरण तुम्हाला कसं वाटतं हे मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण काय करूया, परत भेटूया पुढच्या व्हिडिओला. चला.